नमस्कार मी अजित कुलकर्णी प्रहार जनशक्ती पक्ष शहराध्यक्ष सोलापूर ज्या वेळेसपासून निलेश पाटील इथे येऊन तहसीलदार निलेश पाटील उत्तरला हजर झालेला आहे तो पर आल्यापासून सगळा भ्रष्टाचाराचा भोंगळ कारभार चालू आहे जवळजवळ माझ्या मित्राकडून दिलीप गायकवाड यांच्याकडून नायब तहसीलदारांनी नाव लावण्यासाठी अडीच लाख रुपयाची मागणी केली तुम्ही त्या जागेमध्ये करोडो रुपये कमावतात आम्हाला सुद्धा पैसे द्यायला काही हरकत नाही असं म्हटलं माझं त्यांच्याजवळ त्या गोष्टीचं सर्व रेकॉर्डिंग आहे तुम्ही आठ दिवस नऊ दिवस दहा दिवस कुठेही मुरुमुकसा करा एक लाख रुपये द्या असं सुद्धा माझ्याजवळ रेकॉर्डिंग आहेत अनेक दाखल्या असतील अनेक लोकांच्या ज्या काही नोंदी असतील उतारावरच्या अनेक लोकांच्या वारसाच्या नोंदी असतील अनेक लोकांच्या म्हणजे नोंदी असतील निराधारच्या नोंदी असतील असे अनेक प्रकरण तहसीलदारांनी प्रलंबित ठेवलेले आहेत काही दिवसापूर्वी प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं होतं त्यांची चौकशी सुद्धा लागली होती पण पन पूर्णपणे त्यांची चौकशी झाली नाही ती चौकशी चालू आहे का बंद आहे मला माहित नाही अशा भ्रष्टाचारी हरामखोर अधिकाऱ्याच्या विरोधात प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आज त्यांचा बॅनर असेल किंवा तहसील कार्यालयाचं बॅनर असेल उत्तर तहसील हे काळं करून आम्ही निषेध म्हणून आंदोलन केलं याच्यानंतर डायरेक्ट तहसीलदारांच्या तोंडाला काळं फासून तहसीलदाराच्या अंगावर शाही मारल्याशिवाय आम्ही राहणार नाही या माध्यमातून सांगू इच्छितो वेळोवेळी पाठपुरावा करून सुद्धा नाव नोंदणी करायला पाटील म्हणून कोणीतरी एक सर्कल आहेत पंधरा लाख रुपयाची मागणी केली त्याचं सुद्धा रेकॉर्डिंग माझ्याजवळ आहे हे सर्व रेकॉर्डिंग आदरणीय जे काही असतील महसूल मंत्री यांच्याकडे येऊन जाऊन यांच्या निलंबनाची मागणी मी करणार आहे जर आठ दिवसात यामध्ये सुधारणा झाली नाही अनेक तक्रारी जे प्रलंबित असतील ते तुम्ही काढलेले जात तुम्ही हे काढलं रस्त्याचे प्रकरण असतील रस्त्याच्या प्रकरणाला शेतकऱ्यां तर अरे बापरे एवढा त्रास देतात ना हे विचारू नका या सगळ्या गोष्टी येऊन आज प्रहारच्या वतीने त्यांचा बॅनर असेल किंवा बोर्ड असेल तशीचा काळा करण्यात आला भविष्यात जर तुम्ही सुधारला नाही तर तुमचं तो तोंड आठ दिवसाच्या आत काळे केल्याशिवाय प्रहार नाही या माध्यमातून मी सांगू इच्छितो धन्यवाद